या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त 130 रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
बांगलादेश, बांगलादेश, जय जय सियाराम, जय जय सियाराम.
सर्व घटनेचा निषेध म्हणून बांगलादेशातील हिंदूंच्या हक्कांसाठी आम्ही भारतातले
मोर्चासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. गेल्या अनेक वर्ष आमच्यावर अत्याचार होत आले. गेल्या अनेक वर्ष आम्ही ते सहन केले. अहो, परदेशातच का, आमच्याही देशात आमच्यावर अत्याचार व्हायला लागले, परंतु ते आम्ही सहन केले.
रस्त्यात लागलेल्या मोटरसायकल बाजूला घ्या.
नाही, निश्चितच बांगलादेशामध्ये जे आपले हिंदू बांधव आहेत, या हिंदू बांधवांवर मागील 2-3 महिन्यापासून मोठ्या प्रमाणावर अत्याचार चालू आहे, महिलांवरती अत्याचार चालू आहे. त्यामुळे एक हिंदू म्हणून यापूर्वी सुद्धा संगमनेरमध्ये झालेल्या सर्व हिंदू आंदोलनांमध्ये मी सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आज सुद्धा संगमनेरमध्ये बांगलादेशात जे आपल्या हिंदूंवर अन्याय होता, अत्याचार होतोय, त्यांच्या समर्थनार्थ एक मूक मोर्चा काढण्यात आला होता. त्या मूक मोर्चामध्ये मी सुद्धा सहभागी जाऊन एक हिंदू म्हणून सहभागी झालो होतो. आणि माझी एक संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून सरकारकडे मागणी राहणार आहे, बांगलादेशमध्ये जे आज अशांतता निर्माण झाली आहे, त्या अशांततेसाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून तिथं शांतता, आपले हिंदू बांधव कसे सुरक्षित राहतील यासाठी प्रयत्न करावा.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.